कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांच्या हकालपट्टीचे पत्र शिवसेना नेते तथा शिवसेना उबाठाचे सचिव विनायक राऊत यांनी दिले आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटातील नेत्यांच्या गाठीभेटी तसेच त्या पक्षात प्रवेश करण्याबाबतीच्या हालचाली लक्षात घेऊन पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशानुसार माजी आमदार व उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी माजी आमदार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी शिवसेनेचे नेते माजी मंत्री ramdas kadam व अन्य नेत्यांच्या भेटी घेऊन पक्षप्रवेशाबाबत हालचाली दिसून आल्या. तसेच लवकरच त्यांचा माजी आमदार राजन साळवी यांच्या पाठोपाठ पक्षप्रवेश होणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. याबाबत आतापर्यंत माजी आमदार संजय कदम यांनी माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीये. मात्र आज शिवसेनेचे सचिव विनायक राऊत यांनी माजी आमदार व शिवसेना उबाठाचे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांची हकालपट्टी केली असल्याचे पत्र प्रसारमाध्यमांकडे पाठवण्यात आले आहे.